नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी चमचमीत कुरकुरीत कोळंबी फ्रायची रेसिपी घेऊन आली आहे. पूर्णपणे महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल रेसिपी आहे. खूप मस्त झटपट आणि सोपी रेसिपी आहे. अगदी कमी वेळेत तयार होणारी ही कुरकुरीत कोळंबी फ्रायची रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त जबरदस्त ह्या झटपटीत रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही तुम्ही बघू शकता मस्त अशी दिसत आहे. हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. तर इथे मी एक किलो कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची इतकीच कोळंबी निघाली आहे. आता आपण त्याला मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट करण्याकरिता इथे मी त्यामध्ये एक चमचा भरून हळद, सोबतच एक चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर आपण जास्त वेळ कोळ कोळंबी मॅरिनेट करायची नाही. ज्या टायमाला तुम्हाला करायची असेल त्याच्या दहा मिनटं अगोदर तुम्ही हे कोळंबीमध्ये लिंबू घालायचा आहे. जास्त वेळ सी फूड मॅरिनेट करत नाहीत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी मोठे मोठे कोळंबी आहेत. हळद मीठ मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट एक मोठा चमचा भरून घालायची आहे आणि तीसुद्धा एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर मंडळी आपण ही कोळंबी फक्त दहा मिनटं मॅरिनेट करायची आहे, जास्त मॅरिनेट करायची नाही. दहा मिनटानंतर मंडळी आपल्याला ह्याला रव्याचं कोटिंग करायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यासोबत जास्त कुरकुरीतपणा येण्याकरिता दोन चमचे तांदळाचं पीठ आपण यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट, जे कोणतं तुम्ही खात असाल ते घाला, आणि छान असा रंग येण्याकरिता अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत ते मिक्स करायचं आहे. आता इथे मी धन्या पावडर आणि गरम मसाला घालण्याकरिता विसरली होती, सो एक चमचा धना पावडर आणि किंचित असा फिश मसाला घालायचा आहे. आता ते सुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. फिश मसाला नसेल तर इथे तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता किंवा स्किपही करू शकता. मिक्स करून झाल्यानंतर एक एक करून कोळंबीला अशा पद्धतीने पूर्णपणे प्रेस करत करत आपण तो रवा कोळंबीला लावून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असा रवा लावून घ्यायचा आहे. तर इथे कोळंबीला रवा लावून झालेला आहे मंडळी. आता आपण इथे कोळंबी तळण्याकरिता इथे मी एक ॲल्युमिनियमचा तवा ठेवलेला आहे गरम करण्याकरिता. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. थोडं थोडं तेल घालायचं आहे, जास्त काही तेल घालायचं नाही. तर तेल छानपैकी गरम झालं की एक एक करून आपण त्यामध्ये कोळंबी सोडायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं कोळंबीला रवा कोट झालेला आहे, अप्रतिम दिसत आहे.
थोड्याशा कोळंबी सोडून झाल्या की हळूवारपणे त्या बाजूला करायच्या आणि उरलेल्या सगळ्या कोळंबी त्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. सोडून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, ज्या कोळंबी सोडल्या आहेत त्या पलटी करून घ्यायच्या आहेत आणि पलटी करून झाल्यानंतर एखाद मिनिटभर तशाच सोडायच्या आणि त्यानंतर आपण बाजूला करून घ्यायच्या आहे, जेणेकरून उरलेल्या कोळंबी आपल्याला तेलात सोडता येतील. पुन्हा आपण थोडंसं तेल घालायचं आहे आणि उरलेल्या कोळंबी त्या तेलात सोडायच्या आहेत. रवा असल्यामुळे थोडंसं तेल जास्त लागतं, पण खूप छान अशा कुरकुरीत होतात, मस्तच अप्रतिम. अलटी पलटी करत करत अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कोळंबी भाजून घ्यायची आहेत. कोळंबी भाजत आल्या की आपण ह्यामध्ये सर्वात शेवटी दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि छान असं कोळंबीसोबत त्यालासुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर तयार आहे मंडळी मस्त आपलं कुरकुरीत कोळंबी फ्राय आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. आणि जाता जाता व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कशी झाली ही मला कमेंट करून नक्कीच कळवा.